हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी सतेज कांती घडी व पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दवण्याची रेखीव भुवया कमान जणू इंद्र धनुची हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखाला

झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची वेळ होती त्या भल्या पहाटेची बांधाबाद झाली त्याची घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची गाऊंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची शिकस्त केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यांनी मडवून काढायची बोली केली शिंदेशाही तोड्याची अन साज कोल्हापुरी वज्र टिका गळ्यात माळ पुतळ्याची कानात गोखर पायात मासुळ्या कानात गोखर पायात मासुळ्या दंडात पिळाल नाकात नथ सरजी परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची अन छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची मैना खचली मनात

अहो या मुंबईत गर्दी बेकारांची झाली माझी एकाची मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची ही मुंबई यंत्रांची तंत्रांची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची शेंडीची दाडीची हडसनच्या गाडीची नायलोनच्या जॉर्जरच्या तल्लम साडीची बुटांच्या जोडीची पुस्तकांच्या थडीची माडीवर माडी हिरव्या माडीची पैदास ही भलती चोरांची भांडवलदारांची पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची भरलं की समाज वाण मला एका छत्रीची आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची बेळगावनी पाणी कारवार गोव्याची एक भाषिक राज्याची सकाकली संगीन अन्यायाची फौज उठली बेनीवरची कामगारांची शेतकऱ्यांची मध्यम मराठी यांची उठला मराठी देश।, देश आला मैदानी करण्या करण्यामशेष कोळी टमटमची चारली वर सायली माझ्या जीवाची उटी मैना गाव कडा आयली माझ्या जीवाची उटी अकायली म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गर्वांची मी पणाची जुलमीची जबरीची तस्करांची कुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची चौदा चौकडाच राज्य राज रावणाच लंका जळाली त्याची आणि तीच कत झाली कलयुगामध्ये मोरारजी देसाई आणि सखा पाटलाची अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची परळ प्रलयाची याची लालबागच्या लढाईची फाउंटेनच्या चढाईची झालं फाउंटन जंग आला मैदानी रंग मरलानी पाहिली माझ्या जीवाची होती या हे माझी बहि ना गावाकडली माझ्या जीवाची होती या खायली महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची हे महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची परी तग मग थांबली नाही माझी अंतरीची गावाकडं माझी भेट नाही तिची तीजगत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची तीजगत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची बेळगाव कारवार डानोंबरगाव मालकी तुझ्याची दोन खंडणीची कमाल दंडेलीची चिडबेकीची गरज एकीची म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका पळू नका तणी पळू नका कुणी तळू नका विणी मायेची आगुण रागीली माझ्या जीवाची हुती या कायली <द्टथी> हे माझी <द्ट्टी> मैना गावकड राहीली माझ्या जीवाची हुती या कायली